गर्दी. कशी काय मित्रा बैलजोड? ठीक आहे. इकडे चल. अरे सोयाबीन. यांना हॅलो. हॅलो म्हणलं. अरे धन्यवाद भाऊ, हाणला हॅलो म्हणलं. हॅलो भाऊ, hello, hello, hello. Hi, hi. कसे काय वाटतात आपले बैलजोडी? Hello, hello, hello. सर्व शेतकरी मित्रांना तर माहिती आहे.
काय छान आहे. धन्यवाद भाऊ, छान बैलजोडी आहे. धन्यवाद. लाईव्ह कुठून आहेस? लाईव्ह कुठून आहेस? अरे भाऊ, मी पट्टेवडगाव, पट्टेवडगाव, पट्टेवडगावून लाईव्ह करतो भाऊ. गाव पट्टेवडगाव आहे माझं. काय माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट कर. भाऊ, तू कुठून बोलतोस? अरे दी आदत वासर आहे, त्याच्यामुळे आलं मी. हे कुठून करतोस? भावा, कसे काय आहेत आपले बैलजोडी? कमेंटमध्ये सांग यार. धीरे. काय म्हणू? भावा, कसं काय वातावरण? सोयाबीनला शेंगा लागल्या का? 612. धर्मापुरी, पुरी, धर्मापुरी. भावा, तू धर्मापुरीहून बोलतो? धर्मापुरी तर भावा आपल्या शेजारीच आहे ना. मी पट्टेवडगाव इकडं. हो. धर्मापुरी म्हणलं भावा, तू 2 ते 5 किलोमीटरच लांब आहेस आपल्यापासून. पट्टेवडगाव जवळच आहे ना धर्मापुरीपासून. नक्की ये कधी भेटायला बैलजोडीची. ओ हाय. हो. राम राम डोलो, राम राम भाऊ, राम राम. बरोबर बरोबर. अरे भावा, ये ये, एक दिवस कधीतरी ये नक्की वेळ काढून. आपले बैलजोडी इथंच आहे तर.
अरे भावा, नाहीत नाही कायचे नाही तर पोळ्यासाठी तर बैल घेतले तर. त्या 21-22 तारखेला पोळा आहे ना, पोळ्यासाठी बाबा भांडून बैल आणले तर आता कसे ऐकू मी. हा पोळा झाला की नक्की विचार करू. पोळा येईन त्या 22 तारखेला आहे ना, पोळ्यासाठी तर आहे सुरू. धीरे दादा आणला बी. किती वाजले तर आता तर 2-3 बी वाजले नाही तर. हा हा हा, 2:30 वाजले हो. हो का? धीरे. हा मग चालेल 1 वाजताच.
गेले बाजारला गेले
हा किनगाव आज किन कांद्याची पात.
किनगावला. काय नाही बाजार. काय भाव किती घेऊ?
7 रुपये किलो.
किलो.
किलो नाही, जोडी.
जोडी.
पिंडी पिंडी.
एक पुडी, एक पेंडी, एक पेंडी 7 रुपये.
7 रुपयाला.
किती पेंड्या होती?
2 कॅरेट होते.
गाडीवरच गेले असेल.
हो गाडीवर. आणि कांद्याचा कट्टा एक नेला तर कांद्याचा कट्टा 500 रुपयाला विकला. सांग नक्की भावा, नक्की पोळा झाल्यावर सांगतो ना भावा तुला. नाही तर एका दिवशी असाच व्हिडिओ बनवतो, त्यावर नंबर बी टाकतो. मलाही आहे. अरे भावा तू नक्की ना घे ना घे, सुंदर बैलजोडी भेटतात, पण आता पोळ्याच्या पुढी पुढी बैलजोडी भेटणं अवघड आहे. पोळा आता तोंडावर पोळा आलाय ना, बैलजोडी कोणी ऐकणार नाही, कोणचा शेतकरी. अर्धी आहे. सोयाबीनचे 612 भाव सध्या मालाला लागलाय. 612 व्हरायटी.
दीदी. अरे. चल. Thank you भाऊ. काय, चला, बाय बाय. धन्यवाद भाऊ. काही झालं तरी आता तुम्ही. अरे परदान सरनेट. मित्रांनो, कमेंट करा, कळवा कुठून कुठून बैलजोडी बघता आमची. सर्व शेतकरी मित्रांना बैलपोळ्याच्या कमेंटो आधीच शुभेच्छा. लवकरच शेतकऱ्याचा लाडका सण येतो आहे ना, 22 तारखेला. राम राम. रेडी. त्याचा माल आंधळ्या माशाने लय दलिंदर सळत्यात हे.
बोला की सेठ. आली की. काय तिकडे जनावर सोडलेत काकानी? मग काय करला? गेलता वाटतं की एक दिवशी बैल बघायला. हा, आज बी. हा, कुठे गेलता? पोळा झाल्याशिवाय बैल नाही तर भेटत. आता पोळा आला ना, तोंडावर पोळा आला ना. हा, आता लई असत त्यांचं मनभाव राहत या. मित्रांनो, आपल्याला हवी कुठून कुठून बघता तू एकदा नक्की सांगा, कळवा आम्हाला पण. धीरे तिकडे सर. हे कसं आहे राजा प्रधान. अरे चल वागा, चल. धीरे. कसे काय आहेत भावांनो आपले बैलजोडी राजप्रधान. अरे दी इकडे सर. आता तो आश्रय त्याच्या मला उभा उभा करते तो घ्यावी ती. मित्रांनो, सोयाबीनला शेंगा लागल्या का? आमच्या इकडे सोयाबीनला शेंगा लागल्या. 612 व्हरायटी शेंगा लागल्या. आता तिसरी फवारणी करायची. दोन फवारणी केल्या, तिसरी आता उद्या करायचं फवारणी. उद्या जरी शक्य झालं तरी एक व्हिडिओ मस्तपैकी टाकता येईल व्हिडिओ फवारणी.
सचिन आता सोलास काय गेले? आता तर गेलता इथून. मला तुला जोड नाही बाबा. तुझं बघून मला म्हाताऱ्या ताणे द्यायला वा घरी गेल्या गेल्या.
बाजार कुठल्या पोराला सोडून नाही भेटला पाहिजे असं पोर आहे.
कुठं?
पॉईंटच ना.
हा ती पॉइंट आहे.
काय का पॉईंट आहे ना.
पॉइंट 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 आता समजायला पॉइंट.
माझ्या लाख भेटल्या अशा माणसं असे
आक हा हा
कोणीच केलं नाही.
बरोबर आहे. मला तुला
काय आहे म्हणायचं आपल्याला थोडंच.
जोड नाही तुला आता. तुला बी जोड हुडकायला अवघडच वाटायलय मला. कुठून आणा, बिहार मधूनच आणावं लागेल भाया तुला.
तुला लय मस्त भेटले तरी कृष्ण तुला बैल 20,000 एक हजार मागायचे.
महाग बसले ना अरे तसं आहे.
20,000 रुपये
ही जर पहिलं उन्हाळ्यामध्ये भेटले असते ना, मस्त लाखाला भेटत होते.
मधून मधून बाहेर लाख 1,05,000 असे भेट.
नाही ना, लाखाला भेटत होते. हम्म. आर लय गिऱ्हाईक आहे. आता एक घाटनं धर्मापुरीच महाग लागलंय. बैल विकायचेत का म्हणून. हम्म.
आता पोळा आलाय तोंडावर
पोळ अरे तोंडावर आलाय ना. तोंडावर म्हणजे आता येईन त्या.
ढुंगणावर असा म्हणजे देत होत तोंडावर आला.
<laughs> तोंडावर आलाय ना. तर काय एक आपल्या किनगाव मध्ये गोऱ्याला जोड आहे आमच्या.
आत्ता कृष्णा पोळा जर संपला तर पहिले 10-10 10 10,000 रुपये जोडी.
विकते ते कमी होते आता पारख्याला. अरे आता कामच नाही ना बैलाचं, पोळा झाला की.
अरे कुणी ठीक आहे आमच्या बाजारात जरा तुमची.
हम्म हम्म. ह्या मित्राला एक बैलजोडी घ्यायची आहे, कोणाकडे असेल तर नक्की सांगा यार. अरे टेन्शन घेऊ नको, भेटन भेटन. आपण खिल्लार आणू त्यासाठी. काय एवढं टेन्शन घ्यायला. नाही तर ते. अरे जी जी इकडे चल. कसा आहे बाबूराव का हाबाडा हारडा आहे शपडी. हा आले बुलदार आहेत गोल रुपये म्हणल्यावर विशेष हार्ड असतो. हाय कधी बिचकले आता. कोणतं बैल घेऊन येले का जनावर ही करा आता वर बघायला दी दिवर चल पुढे ये. हाय.
राज, कसं काय वाटतं आपला बाबूर, आपला राज आहे, राज राज. रे मित्रांनो, कसं काय आपलं सोयाबीन? 612, 612 व्हरायटी आहे. बघा मालाची क्वांटिटी, क्वांटिटी क्वालिटी यावंच लागतंय. 612 दे रे. दे. चलो अर्धी रा. चर की बाबा, चर की, काय तुला हे होईल. चल बाबा, बाबा जातो, काम आहेत. चल जा रे बाबा, आता काय बोलू ह्या. नवीन आहे सध्या, काय नॉलेज नाही बोलायची. कसं काय आपला हत्यार? खोटं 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 बोलायचं असं दाखवा. प्रॉब्लेम. बाळा, तू तिकडं चर ना, बोलायला आहे बाळा. तिथे तिकडं.
हा, तुला तिकडे झालं हे इकडे का? नीट नीट चरा. आणि बक्क वाटव सारायचे, काय टेन्शन नाही. तर आपली बैलजोडी कशी काय वाटते नक्की कमेंट करून सांगा, कळवा. आणि तुम्ही कुठून बोलता ते पण सांगा आम्हाला. अरे रे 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 रे, नको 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 करू तसं बाळा. की तर काय फालतू बैल आहे, फालतू नाही, आडील आहे, गोरपे येतं. आद्य तो आसरा आहेत मित्रांनो. अरे रे, कसा आहे पर हत्यार <laughs> मागं पडते. अरे हे बघ. एकच मिनिट. आणि मित्रांनो, आपण कुठून बोलता ते नक्की कमेंटमध्ये सांगा एकदा. आपल्या युट्यूब चॅनलला फॉलो करा. कशी काय वाटते बैलजोडी कमेंटमध्ये एकदा नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलला एकदा फॉलो करा. उद्या आम्हाला पण थोडेसे फॅन फॉलोइंग होती. धीर. साहेबीन. अर्धी लांबणीचे कासरे आणले तरी यांच्या माल आला. कसे काय आहेत मित्रांनो बैलजोडी?
अरे दी, अरे अरे दी दी रा खा की बाळा, काळी उठली रे. चर चर जरा पटपट पटपट, पोळा आलाय जवळ. मस्त पैकी सगळ्यापेक्षा उजवा दिसायला पाहिजे असतो. चार चौघा फाटायला पाहिजे तुला बघून बाळा, तू तसं काय करायला? इकडे दी होय तिकडे. अरे दी रा माझ्या लेकरा वासरा, खा रे तू. बघ आबाळे आले, पावसाचं वातावरण आलंय. चर की जरा, आखाड्यावर बी काही खायला कमी नाही तरी चर. ही बघा शिळीच्या वर आहे वर त्याला बघा. वरदान इकडे खा की बाळ. मित्रांनो, आपली बैलजोडी कशी काय वाटते ते कमेंटमध्ये एकदा सांगा. त्या 22 तारखेला पोळ्याचा फुल व्हिडिओ ह्यांचा टाकणार आहे, तुम्ही नक्की पहा, विजिट करा माझ्या त्या व्हिडिओला आणि भरभरून प्रेम द्या. आणि पुनश्च एकदा बैलपोळ्याच्या तुम्हाला अगोदरच माझ्याकडून शुभेच्छा. चला धन्यवाद भावांनो, येतो मी जरा चारतो एक घंटाभर नाचत येत. प्रेम केल्याबद्दल सपोर्ट धन्यवाद. Thank you, thank you, thank you.